नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीसोबत ऋषिकेश बोलत नसतो तेव्हा जानकी म्हणत असते, निदान तुम्ही ज्या गुन्हेगाराला शोधता आहात त्याचा काही पत्ता लागला का ते तरी मला सांगा. तर तेवढ्यात आता ऋषिकेश मात्र घडलेला सगळा प्रकार तिला सांगू लागतो. कुठल्या व्यक्तीमुळं आता त्याला हे सगळं काही कळतं आहे. तर तेव्हा मात्र आता जानकी म्हणू लागते, याचा अर्थ जो माणूस आहे तो ज्यांनी आपल्याला खोटी बॉडी दिली तो मात्र खूप शातीर असला पाहिजे, म्हणून त्यांनी एवढं सगळं केलं आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो, हो बरोबर आहे, आणि मी त्याचा पाठलागही केला त्या संपतचा, त्याच्यानंतर त्याने सांगितलेला त्याच्या भावालाही पकडलं, परंतु त्याच्याकडनं कळलं मला आणि त्या बॉसपर्यंत मी अजूनही पोहोचू शकलो नाही. आणि इकडे मात्र आता जानकीलाही प्रचंड टेन्शन येतं की हे किती सगळं भयानक आहे, ही लोक काहीही करू शकतात, हे मात्र जानकी विचार करू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की जानकी मात्र शर्वरीच्या घरी जाते तेव्हा तिची सासूला ती विचारते की रिपोर्ट्स आले का, तर तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते की जिच्या मुलावर असे आरोप झाले आहे ती आई कशी चांगली असणार. आणि हे ऐकून मात्र जानकीला काहीच कळत नाही. तेव्हा शर्वरी तिथे येते आणि ती म्हणते, अगं वहिनी रिपोर्ट आले आहे आणि त्याच्यामध्ये विक्रांतमध्ये प्रॉब्लेम आहे असं कळलं आहे. त्यामुळे आता इकडे जानकीला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे देशमुखला आता सांगू लागतो देशमुख ऋषिकेशला की पुरावा भेटलेला आहे, सीसीटीव्ही फुटेज, आणि त्यामध्ये त्याच्याशी संपतशी बोलताना मात्र आता सौमित्र दिसतो. आणि हे बघून मात्र आता ऋषिकेशचा तोलच आता सरकला जातो आणि तो कोसळणारच असतो. आपला भाऊच बॉस आहे हे मात्र तो सहन करू शकत नाही. दुसरीकडे जानकी मात्र डॉक्टरांना भेटायला येते आणि रिपोर्टनुसार आता विक्रांत भाऊजींवर काय ट्रीटमेंट करता येईल हे ती विचारते. तेव्हा डॉक्टरांकडनं तिला कळतं की रिपोर्टमध्ये विक्रांतला प्रॉब्लेम नाहीये तर शर्वरीला प्रॉब्लेम आहे. हे ऐकून मात्र आता जानकीला अजूनच टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.